नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ मोहम्मद मुलानी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यासमोर इथं उभा आहे. इथे एक उपोषण चालू आहे, ते आपण त्यांच्या थेट संवाद साधूया. नेमकं कशासाठी उपोषण आहे, काय मागणी आहे, ते आपण जाणून घेऊया त्यांचं. अं, काय नाव मामा तुमचं? काय नाव तुमचं?
हनुमंत नारायण तुंदारे.
कुठले तुम्ही?
मी माझं गाव पाडोळी आहे, नायगाव पाडोळी, कळंब तालुक्यामध्ये आहे.
कशासाठी उपोषण आहे इथं?
हे आजचं जे धरणे आंदोलन आहे, शालेय पोषण आहार कामगारांचं हे धरणे आंदोलन आहे. गेल्या कित्येक वर्षापासून शालेय पोषण आहार नावाचा जो प्राणी आहे तो शासनानं प्रत्येक गोष्टीमध्ये वंचित ठेवलेला आहे आणि याची एवढी ससेहोलपट चालू आहे. गेल्या वेळेस आज तगायत आम्ही वीस पंचवीस मोर्चे काढलेले असताना सुद्धा शासनाने एकाही वेळेला आमच्या मोर्चाचा विचार केलेला नाही, आमच्या मागण्याचा विचार केलेला नाही. आम्ही शासकीय सेवेमध्ये काम करतोय, शासनाच्या आदेशानं करतोय, असं असताना सुद्धा सरकार आम्हाला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेत नाही, याचं आम्हाला दुःख आहे. आमचं असणारं मानधन हे अतिशय तुटपुंज आहे. त्र्याऐंशी रुपयावर ह्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्षापासून काम करत आहेत, तेही आत्ता झालंय, त्यापेक्षा कमी होतं. आज जर आपण महागाई जर वा विचार केला, या देशामधली जी काही महागाई वाढलेली आहे, प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. जर आपल्याला दोन चार गोळ्या घ्यायच्या असल्या मेडिकलच्या तर त्याला सुद्धा शे दीडशे रुपये लागतात. या त्र्याऐंशी रुपयावर ह्या महिला साधा त्यांचा दवाखाना सुद्धा करू शकत नाहीत. संसार परपंच कसा करणार आहेत? संसार कर-, करण्यासाठी यांना कोण पाठबळ देणार आहे? यांचे मुलं बाळ आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे, यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. शेजारच्या राज्यामध्ये याच कामगारांना अठरा हजार रुपये महिना मानधन चालू आहे शेजारच्या राज्यामध्ये. आमचं महाराष्ट्र सरकार आर्थिकदृष्ट्या सक्षम असताना, या देशामध्ये महान असताना, आमच्या राज्यामध्ये मात्र आमच्या ह्या ज्या बहिणी आहेत ह्या सरकारच्या सावतर बहिणी आहेत का? ह्या सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? ह्या, ह्या हे सरकार यांचा का विचार करत नाही? आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी या सरकारला जाग आणण्याच्यासाठी, आमच्या मागण्या सरकारच्या पटलावर ठेवण्याच्यासाठी आम्ही या संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि आज आम्ही संघटनेच्या वतीनं एक सरकारला इशारा देतोय, जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा उग्र आंदोलन करून आमच्या मागण्या आम्ही हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा मात्र या माध्यमातून या सरकारला देऊ इच्छितोय. भविष्यामध्ये सामुदायिक अन्न त्यागाचा इशारा या सरकारला आम्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज देत आहोत. आणि म्हणून आमच्या जी मागण्या आहेत, या महिलांच्या जी मागण्या आहेत, सरकारनं तात्काळ यावर विचार करून निर्णय घ्यावा पूर्वी शासनाने एक निर्णय घेतला होता, एक हजार रुपये वाढी वाढीचा निर्णय घेतला होता, पण तो निर्णय सुद्धा सरकारनं गुलदस्त्यातच बांधून ठेवलाय. ह्यांच्यापर्यंत एक हजार रुपयाची सुद्धा वाढ आज तगायत आलेली नाही आणि म्हणून अतिशय ससे होलपट या माता भगिनीची चालू आहे. या याच भागातली नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे आणि आम्ही या ठिकाणी संपूर्ण भारत देशामध्ये हे आमचं संघटन आहे. संघटन अतिशय मजबूत आहे आणि सरकारला आम्ही निश्चितपणानं भाग पाडू. सरकारला त्यासाठी आमची या छोट्याशा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून एक विनंती आहे की आमचा विचार करून आम्हाला सगळ्यांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं, एवढीच आमची विनंती आहे.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढलं पाऊल काय असणार आहे?
आमच्या जर मागण्या नाही पूर्ण झाल्या तर भविष्यामध्ये आम्ही या सरकारला इशारा देतोय की आम्ही भविष्यामध्ये सामुदायिक अन्न त्यागाचं आंदोलन या ठिकाणी छेडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा तुमच्या माध्यमातून या सरकारला मी या ठिकाणी देतोय.
किती लोक आहेत तिथे? इथे लोक भरपूर जमलेले आहेत. किती लोक आहेत तिथं?
आमच्या संघटनेचे हे फक्त शिष्टमंडळ आहे. जवळपास आमच्या संघटनेचे जवळपास आमच्या जिल्ह्यामध्ये सहा सात हजार कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत.
तीन हजार दोनशे सहासष्ट.
तीन हजार दोनशे सहासष्ट या जिल्ह्यातलं एवढं या ठिकाणी संख्याबळ आहे एका जिल्ह्यातलं. संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर ती असंख्य संख्या आहे आणि याचा विचार सरकारनं करावा, कारण हे जे काम करतात ते शासकीय उपयोगी काम आहे. शासनानं आदेश केल्याप्रमाणे ते काम करतात. त्यांना ह्या कामाव्यतिरिक्त अजून दुसरी कामं मुख्याध्यापकाच्या वतीनं सांगितली जातात. मग ते झाडलोट असेल, टॉयलेट साफ करणं असेल, वैयक्तिक खोल्या झाडणं असेल, अशा प्रकारचे जे ह्यांच्या कक्षेमध्ये बसत नाहीत ते सुद्धा कामं आमच्या माता भगिनीकडून घेत करून घेतले जातात. याचा सुद्धा सरकारनं विचार केला पाहिजे आणि सरकारनं यांना शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
विनाकारण कामावर काढायचं.
अजून आपल्यासोबत काही इथं महिला आहेत. अं, काय नाव तुमचं?
माझा कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
कुठले तुम्ही?
तर मी शालेय पोषण आहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे, राज्याचे उपाध्यक्ष आहे.
कशासाठी उपोषण हे तुम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे?
आता देशव्यापी संप आहे सगळ्याच कामगाराचा. तर आमच्या बायकाली आता जूनपासून शाळा चालू झाली, सोळा जूनपासून. तर आमच्या बायकाली ते करारनामा असतो, त्याच्या आधारावर के आता बास तुमचं काम संपलं, तुमचा दहा महिन्याचा करार आहे, तर आम्ही दुसऱ्या बायका घेऊ. तर ह्या शासनानं करारनामा बंद करावा, हे करारनामा नको आहे. मेडिकल आणाय गेलं ते डॉक्टर लोक पण पैसे घेते, त्या बायकाली महिन्याला पगारी होत नाही त्या. तर ह्या शासनाने हे जी पण दखल घ्यावी की ह्यांनी करारनामा आणि मेडिकल जर वर्षाला कशाला पाहिजे.
हे करारनामाला ते कमिटी जे आहे, ते करारनामाच्या त्या आधारावरच म्हणजे बोलते आणि मुख्याध्यापक त्याच्याच आधारावर बोलते. आणि ह्या बायकाली काम तर त्या करारनाम्यावर सगळी सगळी दहा पंधरा कामं करायला होते. येळभर का जेव्हा कुलप लावा तवा जावा, नाही लावित म्हणलं आम्ही दुसरी बाई घेऊ. आज पंचवीस वर्ष झाले या बायका अशाच राबत्या त्या, कुठं पन्नास पैशापासून त्र्याऐंशी रुपयापर्यंत, आतापर्यंत त्र्याऐंशी रुपये कुठं आहे का हो कुठं तरी. हा, तर ही त्र्याऐंशी रुपये एवढा इथं तर एवढा अत्याचार आहे. आम्हाला जर आज दहा पंधरा वीस हजार झालं मग तर हे काय करतील लोक? तर हे करारनामा आम्हाला नको आहे आणि आम्हाला ते कमिटी पण नको आहे. आम्हाला कमिटी कोणची पाहिजे माहित आहे? हेडमास्तर, ग्रामसेवक, सरपंच, बीओ आणि हेडमास्तर हे पाच माणसाची आम्हाला कमिटी पाहिजे. आम्हाला गावातली कमिटी आमच्या बायकाला जगू देत नाही. कशाला बी ही टोक लावणार, कशाला बी येणार का, हे असंच केलं ते तसंच केलं, तुम्ही कामच केलं नाही. अहो ज्याला दोन वर्षाची कमिटी ती आम्हाला इतका, आणि आम्ही पंचवीस वर्ष तिथं काम करता ते आम्हाला इतकं आडवं लावतात. म्हणून आम्हाला ते करारनामा नको आहे. तर एवढं बोलून माझं इथंच थांबले.
तुमचा पुढला इशारा काय आहे? तुमच्या मागण्या जर नाहीत अं, हे झाल्या तर तुमचा पुढला इशारा काय?
आमचा आमच्या ह्या काढलेल्या बायका आता नाही जर ह्या संचालकनं घेतल्या आणि आणि नाही जर ह्याच्यावर मानधनावर दखल दिली तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे धरणे आंदोलन धरू. आम्ही उपोषण म्हणजे उपोषणच करू, हे आमची जिद्द आहे. आता ह्या वर्षी आम्ही गप्प बसणार नाही.
अं, काय ना तुमचं मावशी?
आमचं काय नाही, उगा कुठलं बी गोष्ट उठते वालूबाई लालूबाई.
नाव काय नाव काय तुमचं? कुठून आला हो तुम्ही?
देवशिंग नळ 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 नळतांडा देवशिंगा.
अं, कायसाठी इथं धरणे आंदोलन हे जे केले ते कायसाठी चालू आहे? काय मागण्या आहेत तुमच्या?
उगाच तांदूळ नेले, हेच गप झालं तेच झालं असं म्हणून उगाच आरोप लावला आम्हाला.
कुणी लावला आरोप तुमच्यावर?
ना गावातले लावते. मग पठाण साहेब सरपंच ते म्हणले वालूबाईला काढायचं नाही, ते पंचवीस वरी झालं करू लागले, ते उपयोग नाही काढा असं म्हणून म्हणल्यावर मग गप बसले. हा, मग जागेच्या जागी गप बसले. हा.
अं, काय नाव तुमचं मावशी? काय सांगताल तुम्ही? इथं उपोषण चालू आहे, इथं धरणे आंदोलन आहे इथं तुम्ही केलेलं. आपल्यासोबत अजून काय आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
माझे नाव योजना उद्धव रणदिवे, राहणार इटकूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
कुठून आला हो तुम्ही?
अहो, आम्ही शालेय कामगार आहोत. आम- आम्ही अडीच हजारात अ, काम करतो.
अडीच महिना अडीच हजार म्हणजे काहीच नाही. आमच्यात आमची मुलं बाळ आहेत, ती आहेत, आम्ही पोटासाठीच काम करतो. एवढ्यात काय भागतंय सांगा बरं. ह्या सारख ह्या आम्ही हे सगळे कामगार अ, शालेय पोषण कामगार आहेत, ते सगळे अ, गरीबच आहेत, करून खाणारेच आहेत. आ, ह्याच्यात मग सरकारने वेतन वाढीचा विचार करावा एवढी नम्र विनंती करते मी.
आपल्यासोबत अजून इथं काय महिला आहेत, आपण त्यांच्याशी अ, थेट संवाद साधून घेऊया. अ, काय नाव तुमचं?
अनिता क्षीरसागर.
आता इथं तुम्ही धरणे आंदोलन काढलेलं आहे, इथं तुमच्या काय मागण्या आहेत, काय सांगचाल तुम्ही?
अं, आम्ही जिल्हा परिषद महिला परिचर अ, कर्मचारी आहोत आरोग्य खात्यामध्ये, म्हणजे पी एस सी अंतर्गत अ, उपकेंद्र या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दहा हजार सातशे त्र्याहत्तर महिला आहेत. तर आम्ही धाराशिवच्या या महिला आहोत. तर अ, आम्ही वेतनवाढीसाठी भाऊबीज, गणवेश, आयडेंटिटी, धुलाई भत्ता, अतिरिक्त जो काय भत्ता असतो कामकाजाचा तो मिळावा म्हणून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे एक जुलैपासून. तर काम बंद आंदोलन का करण्यात आलं तर अ, एकोणीसशे सहासष्ट सालापासून ते आज तागायत दोन हजार पंचवीस, म्हणजे वीस रुपयापासून शंभर रुपये साहेब. म्हणजे एखाद्याला जर आम्ही कोणी सांगितलं की बाबा आम्हाला एवढा वेतन आहे किंवा एवढं मानधन आहे, तर त्या माणसाला खरं पण वाटणार नाही की तुम्ही एवढ्या तीन हजारावर महिनाभर कसं काम करता. आणि ते पण डे नाईट, डे नाईट म्हणजे कसं की संध्याकाळच्याला समजा डिलिव्हरी आली तर आमच्या महिला जातात, प्लासेंटाची विल्हेवाट लावतात, अं, स्वच्छता करतात, तर त्याचा देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचा आम्हाला मोबदला मिळत नाही. म्हणजे अहोरात्र सेवा देतोय. जसं की आता कोविडमध्ये आमच्या महिलांनी दोन वर्ष अं, जीवाची पर्वा न करता सेवा दिली, त्याचं काय भेटलं का? नाही मिळालं. तर आम्हाला गणवेश नसताना देखील त्यावेळेस आमच्या महिलांना बाहेर वावरताना खूप त्रास झाला साहेब. तरी देखील आता तो विषय होऊन गेला, पण जाणीव अ, अ, ठेवायला पाहिजे ना शासनानं, काय तर दिलं पाहिजे होतं, दिलं नाही. तर तीन हजार रुपये साहेब, अ, एखाद्या वेळेस मुलांना गणवेश आहे, अ, त्यांचं दप्तर आहे, वह्या पुस्तकं, किंवा घरातला एखादा व्यक्ती आजारीचा असू शकतो, किंवा काय खावंसं वाटतं, कुठं जावंसं वाटतं, काय खरेदी करावंसं वाटतं, म्हणजे अपेक्षा आहेत ना प्रत्येकाच्या, त्या गरजा पूर्ण होतात का? होत नाहीत. तर गरजेवर आधारित किमान वेतन आम्हाला द्यावं. तीन हजाराचा काहीच उदरनिर्वाह होत नाहीत. तर या आमच्या ह्याच्यामध्ये महिला परित्यक्ता, विधवा, आ, असहाय्य अशा महिला आहेत. आणि आता भरपूर अशा काही महिला आहेत की B A, M A, D Ed किंवा कृषीमध्ये झालेल्या, आता तरी एक ताई आहेत आमच्यासोबत एन एम झालेले आहेत, तर त्यांनी काम का करतात की शिपाई आहे बाबा, दहा रुपयाचा का असं नोकरी असावी, सरकारी असावी असं म्हटलं जातंय किंवा म्हणतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप खूप काही वेतन पुन्हा वाढल, खूप काही फॅसिलिटी मिळतील याच्यामध्ये, म्हणून काम केलं. पण साहेब पूर्ण आमचं शोषण केलं गेलं आणि आमच्या काय महिला ज्या आहेत, हजारो महिला मेल्या, हजारो महिला रिटायर झाल्या आणि आता पण होत आहेत. तर साहेब हे असं किती दिवस चालणार आपल्या महाराष्ट्रामध्ये? तुम्ही म्हणताय की महिला सक्षमीकरण, कुठे आहे महिला सक्षम? महिला सक्षम नाही आहे साहेब. तर <coughs> या महाराष्ट्रातल्या ज्या काय महिला आहेत त्यांना गरजेवर आधारित किमान वेतन द्या. आता ह्याच्या पुढे तर कमीत कमी शोषण करू नका साहेब. जे झालं ते खूप पुष्कळ झालेलं आहे. महिलांना शुगर, बीपी, मानसिक ताणतणाव येत आहे. घरून पण त्यांच्यावर खूप दबाव येत आहे काम करण्याबाबतीत. ह्या महिलेची नाळ उपकेंद्राशी जोडलेली आहे. उपकेंद्र म्हणजे त्यांचं एक कुटुंब आहे, ते कर्मचारी एक म्हणजे. आता तुम्ही मला सांगा, वीस वर्ष एका ठिकाणी कष्ट केलं, एन एम असतील, सी एच ओ असतील, यांच्याशी एक लगाव लावलेला असतो काम करण्याचा, म्हणजे ती एक तिचं कुटुंब समजून तिने अहोरात्र सेवा दिलेली आहे. मग मला सांगा, एवढ्या वर्ष सेवा द्यायची आणि त्या घरच्यांच्या सांगण्यावरून घरी थांबायचं, तर त्या महिला किती ताण येत असेल मला सांगा. तर असं सरकारने करू नये. आम्ही पेशंटची खूप खूप मनापासून सेवा करतोय अहोरात्र. तर आपल्या महाराष्ट्राचे जे काय मुख्यमंत्री साहेब असतील, मी हात जोडून सांगते, फडणवीस, माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय शिंदे साहेब असतील, माननीय आमचे आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब असतील, या सर्वांनी, पवार साहेब असतील आपले महाराष्ट्राचे, त्यांनी देखील सर्वांनी मिळून आपला आमच्या महिलांच्या वतीनं विचार करावा. आणि जे काय आमचं एक जुलै पासून काम बंद आंदोलन आहे, तो आम्ही काम बंद आंदोलन कुठपर्यंत ठेवणार आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत. तर महाराष्ट्राला सी टू संघटनाचे आम्हाला संलग्न आहे. तर आजच्या ह्या देशव्यापी संप संपामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. कारण का तर आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटावा आणि ह्या महिलांचे शोषण होईल कुठेतरी थांबावं म्हणून आम्ही या संपामध्ये सहभागी झालेलो आहोत साहेब.
तुमच्या पैसे कोण आहेत आतापासून? कोण आले का नाही?
कोण अजून तर कोण भेट द्यायला आले नाही.
कोणीच आलं नाही तुम्हाला भेट द्यायला?
आ, नाही अजून कुठले अधिकारी वगैरे आलेले नाहीत.
तुमच्या जर मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर तुमचं पुढलं पाऊल काय असणार आहे?
काम बंद आंदोलन आहे आमचं, बेमुदत काम बंद आंदोलन. कारण का साहेब, कुठवर सहन करायचं, कसं जगावं, कुठं तरी हे थांबलं पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ना साहेब, म्हणूनच एवढं चाललंय ना. ऑल महाराष्ट्रामध्ये आमचं आंदोलन चालू आहे, काम बंद आंदोलन आहे साहेब, महिला परिचारांचं अर्ध वेळ. हो साहेब.
काय नाव तुमचं?
मा
काय नाव तुमचं मावशी? बोला की, बोला तुम्ही, बोला. कुठून आला?
आम्ही खुदवाडी उपकेंद्रात आहे. फक्त आम्हाला एवढंच की सरकारला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला वेतन वाढू, वेतन लागू करावं, एवढीच मागणी आमच्याकडे. त्यांच्याकडे सारखं सारखं आम्ही आंदोलन करण्याची अपेक्षा नाही आम्हाला. फक्त त्यांनी वेतन एवढं वाढवलं आणि आम्ही इथंच थांबू आमचं आंदोलन, नाही तर असंच आम्ही बेमुदत अं, संपावर राहू.
काय नाव तुमचं?
माझं उर्मिला महावीर धोंगडे, मी राहणार शहापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी अणदूर पी एस सी अंतर्गत शहापूर उपकेंद्रामध्ये अर्धवेळ परिचारिका म्हणून काम करते. पण तिथं सगळा परिसर स्वच्छ करावं लागते. आतल्या डिलिव्हरी रूम केंद्र स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करावं लागते. रोजच्या रोज दोन वेळेस पुसून घ्यावं लागते. परत आम्ही नऊला गेले की आम्हाला कधी एक दोन तीन पण वाजतात, कधी पाच पण वाजतात. मग जर आम्ही त्या टायमाला जर आम्ही दवाखान्यातनं जर कामावरनं घरी आलो तर आम्हाला कोण दुसरीकडे कामाला लावणार शेतमजूर लोक त्या टायमिंगला? आमचा आम्हाला रोज मानधन त्यांनी फक्त शंभर रुपये देतात. कधीपासून दोन हजार सोळा पासून ते आतापर्यंत दर महा दररोज आम्हाला शंभर रुपये देतात. आता इतका शेतकरी बायका रोज मजूर बायका कामाला जातात, तर त्यांना की रोजचा वेतन त्यांना मजूर आहे की चारशे पाचशे रुपये आणतात ते दिवसाला. हा मग आम्ही इतके केलं तर, असं जर केलं तर ह्यांनी जर आमचं मानधनच नाही वाढवलं तर आम्ही कामावरही जाणार नाही, काही करणार नाही, घरीच राहतो. ज्या वेळेस आम्हाला देतील मानधन वाढवून एकवीस हजार रुपये करतील, शा गणवेश देतील, भाऊबीज देतील, जर आम्ही साफसफाई केलेली त्याचा वरचा जर आम्हाला भत्ता देतील तर आम्ही काम करू, नाही तर आमचं आंदोलन आम्ही असंच ठेवू. आमच्या लेकरा बाळाचा उदरनिर्वाह कसं करायचं तीन हजार रुपये मध्ये महिन्याला? होतं का कुणाचा तरी? होत असेल तर त्यांचं घर त्यांनी मंत्री असतील, पंतप्रधान असतील, कोणी जरी असतील, त्यांनी आम्हाला तीन हजार रुपये मध्ये महिना घर भागवून दाखवावं, मग आम्हाला आहे तेवढंच त्यांनी ठेवावं.
तुम्ही तीन हजार म्हणता, त्यांनी अडीच हजार रुपये म्हणले, नेमकं काय?
शाळेचं आहे त्यांचं, आमचं आरोग्य केंद्रात दवाखान्याचं आहे आमचं, त्यांचं जिल्हा परिषद हायस्कूलचं आहे. मग असं जर असेल तर आम्ही याच्या पुढून जर ह्यांनी आमचा विचार केला शासनाने तर आम्ही त्यांच्या कामाला जाऊ, सहमत करू ऑफिसला. जर नाही म्हटलं तर आम्ही कामावर जाऊ शकत नाही. हा, जर नाही काय केलं तर आम्ही जाणारच नाही कामावर. हा.
बघा, या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं धरणे आंदोलन चालू आहे आणि इथं काही महिलांनी एक गीत तयार केलेलं आहे, ते आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधू. कोणचं गीत आहे?
थोडस एक शब्द जरा वाटलं मंत्री रायावर दोन शब्द म्हणावं म्हणून वाटलं, थोडस मनाला थोडं समाधान की मंत्र्यापर्यंत माझा आवाज जाईल, आमच्या महिला महिलांचं जे काय आहे गुणगान ते ऐकल ऐकतील मंत्री साहेब, म्हणून जरा म्हणावं म्हणलं. नेत्र हे शिनले शिनले माझी काया, वेतनवाढीच्या प्रश्नानं ग झिजली माझी काया, कसा ग महिलांची माया विसरला ग मंत्री राया, महिलांची माया विसरला ग मंत्री राया. बिरबिर त्या अधिकाऱ्यानं जाऊन तुम्ही सांगा, या महिला परिचरांना वेतन तुम्ही द्यावे. नेत्र हे शिनले शिनले माझी काया, मंत्री रायाने नाही धरली आमावरी सुखाची छाया, कसा ग महिलांची माया विसरला ग मंत्री राया, महिलांची माया विसरला ग मंत्री राया.
बघा, या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं धरणे आंदोलन चालू आहे. या महिलांची आपण प्रतिक्रिया जाणून घे- घेतलेली आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा आणि काही असे वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
शालेय पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा. भारत माता.